चंद्र हिंदुत्ववादी आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांच्या समर्थन अर्थ आपण सर्व समर्थन कशासाठी करायचं जेव्हापासून संग्राम भैयाने हिंदुत्वाचा भगवा झेंडा हातात घेतला तेव्हापासून पासून महाराष्ट्रात खास करून तुमच्या शहरातल्या सर्व ला लागली आतापर्यंत जेव्हापर्यंत संग्राम भैयाचा रेकॉर्ड जर बघितला पूर्वीपासून एकोणवीस या लोकांनी संग्राम भैयाला कधी मतदान नाही केलं फक्त आणि फक्त संग्राम भैयाकडे कशाला यायचे कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी हे लोक यायचे ठीक मागायला यायचे सत्ते तांबे उभे होते दादा त्यावेळेस तीन हजार मतदान मुसलमानांचं भैयाला त्या मुकुंदनगरच्या एरियातून आहे दोन हजार एकोणावीस ला सात हजार मतदान आहे दोन हजार एकोणावीस ला सात हजार आणि आता मुकुंदनगर मधून जो मतदान झाला पंचवीसशेच्या आसपास काहीतरी त्याच्यात हिंदू समाज असते तिथं ह्या लोकांनी कधीही संग्राम भैयाला मतदानच केलं नाही मग तुम्ही मतदान केलं नाही आणि तुमची बाजू घ्यायची संग्राम भैया का जावं आहे तुमचे तुम्ही काम करायचे नाही बरं दादानी यांचं काय वाकडं केलं महायुतीने यांचं काय वाकडं केलं सुजय दादांनी यांचं काय वाकडं केलं सांगायचं सुजय दादांनी एकदा सांगायचं कुठल्या तरी मुसलमानांना टार्गेट केलं एकदा सांगायचं कोणत्या तरी एखाद्या एरियाला टार्गेट केलं त्याचं अतिक्रमण काढलं त्या मुसलमान लोकांना जाऊन त्रास दिला त्यांच्या विरोधात भाषण केले कधी झालं तरी ह्या जियाद्या जिया जिया लांड्यांनी दादांना सुद्धा मतदान केलं नाही कारण ह्या सर्वांनी यांचा धर्म पाहिला लोकसभेला या लोकांनी यांचा धर्म पाहिला आणि विधानसभेला आमच्या हिंदूंनी आमचा धर्म पाहून मतदान केला विधानसभेला मतदान केलं आता ही चूक झाली आपली एकदा हो लंके मुल्ला आपण तिथं पाठवलाय हा मुलगा तिथं पाठवणं सगळ्यात मोठी आपली चूक झाली आहे जिथं जिथं गौरक्षकांवर गुन्हे दाखल होतात पोलिसांच्या संपर्कात आम्ही असतो जिथं गौरक्षकांवर गुन्हे दाखल झाले ह्या मुल्हाचा तिथं फोन जातो गुन्हे दाखल करा म्हणून त्याचा उपोषण जर बघितलं असेल मागच्या त्यांनी पोलिसांच्या विरोधात जो उपोषण चालू केला काय सांगितलं माहिती आहे का आमचे मुस्लिम बांधव गायाचा धंदा करतात आणि यांना देतात अरे मुसलमान कधी त्याच्या बहिणीचा नाही झाला आमचे गोमातेचा काय होणार आहे आज <laughs> सख्या त्याच्या बहिणीचा नाहीये यांचा इतिहास बघा यांच्या घरामध्ये यांची बहीणच सुरक्षित नाहीये हे त्यांचे नाही झाले आमचे कधी होणार गोमातेचे आहे त्यांच्यावर मोर्चा केला आपली सर्व लोकांची आपल्या सर्वांनी काम केलं इथं जमलेलं सर्वांनी काम केलं लोकसभेला पण आपल्या हिंदू लोकांची चूक झाली आणि ती चूक अशी झाली का त्या मुलाला आपण तिथं पाठवलं आणि जेव्हा आपण त्याला इथं पाठवलं आणि जेव्हा अमित शहा साहेबांनी संसद मध्ये व क बोर्ड बिल सुधारण्यामध्ये बिल पा पास झाला आपला तर दोनशे सदो सदो सदोतीस खासदार दोनशे सदोतीस त्याच्यापैकी पंच्याण्णव मुसलमान आहे पंच्याण्णव मुसलमाने ठीक आहे पण इतर जे सर्व आपल्या हिंदूच्या विरोधात मतदान केले हिंदूंनी आणि ज्यांनी त्यांनी मतदान केले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होत हिंदवी स्वराज्य त्या हिंदवी स्वराज्य मध्ये या महाराज मध्ये या वकफ बोर्डच्या ताब्यामध्ये शहाण्णव हजार एकर एक जमीन त्यांच्या ताब्यात आहे आणि त्या शहाण्णव हजार जमीन मध्ये फक्त जमीन नाहीये या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या मंदिराचं रक्षण केलं त्या सर्व मंदिराच्या रक्षण मध्ये त्यांच्या जमीन त्यांच्या ताब्यात आहे छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती का काशी विश्वेश्वर जेव्हा मंदिर मुक्त होईल तेव्हा माझे अस्थि विसर्जन करायचं ती अस्थि सुद्धा अजून पुण्यामध्ये आणि कोल्हापूरमध्ये आहे सोलापूरमध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आस्ती अजून आहे आणि त्याच वक बोर्डच्या ताब्यामध्ये आपलं काशी विश्वेश्वर मंदिर आहे आणि त्या विश्वेश्वर मंदिराच्या विरोधात त्या वक बोर्डच्या मध्ये या खासदार लोकांनी मतदान केलं त्यातले आपलं लोकसभेचे नगरचे पण आणि आमचे उत्तर नगरचे खासदार पण त्याच्यात आहे पुढच्या येणाऱ्या लोकसभेला लक्षात ठेवायचं हा राजकीय मंच नाही आहे पण जोपर्यंत तिथं बसताना यांचा हिंदुत्ववादी बाप नसतो ना तोपर्यंत हे शांत होत नाही आपल्याला सर्वांना माहिती आणि घर आपल्याला पाठवायची पुढच्या वेळेस कुठल्याही कार्यक्रम मध्ये सगळ्या हिंदूंनी लक्षात ठेवायचं या मुल्ला लोकांची ज्यांनी साथ दिली तसे आमदार खासदार आपण बोलवायचे नाही कार्यक्रमांना यांच्यावर पहिले बहिष्कार घातला पाहिजे कारण ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्न पाहिलं जे त्यांची अंतिम इच्छा होती जी छत्रपती शिवाजी महाराजांची अंतिम इच्छा होती ती आम्ही हिंदू याचा महाराष्ट्रात नाहीये आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार दिला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आज आम्ही स्वप्न पूर्ण करू शकत नाही का म्हणून कारण आमच्यातले काही हरामखोर लोक का आहेत त्यांना मदत करतात संग्राम भैयानी जेव्हा बसून हिंदू दिवसची भूमिका घेतली दौंड मधला एक लांडाय आपल्याला माहिती आहे का बादशाह नावाचा बादशाह नावाचा लांडा याच्याने काल परवा व्हिडिओ तयार केला आपल्या काही भैयाच्या लोकांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला काल परवा दाखल केला इतक्या वाईट भाषेमध्ये म्हणजे मी आपल्याला सर्वांना सांगू शकत नाही इतक्या वाईट भाषेमध्ये त्यांनी भैयाचा उल्लेख केला भैयाला शिवीगाळ केली पण त्या लांड्याला तिकडं जाऊन मी तीनशे शहत्तर नगराध्यक्ष घेतला दौंडमध्ये जाऊन खाटीक समाजाच्या मागासोर्गे खाटीक समाजाच्या महिलेंवर मार रान केली महिलेंना पोरींना मार रान त्याच्यावर त्याच्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नव्हता त्यावेळेस आम्ही आणि राणेसाहेबांनी जाऊन तिथं थांबून गुन्हा दाखल केला आणि बापू भैया दादा तुम्हाला सांगतो त्या बादशावर जेव्हा लव ज्याचा त्याचा गुन्हा दाखल होता तिथं गोयल म्हणून एसपी होते त्या एस पी साहेबांना भेटायला सुप्रिया ताई सुद्धा निघालते का त्या बादशावर गुन्हा दाखल करू नका तेव्हा सरकार विरोधात होती महाविकास आघाडीची सरकार होती तरी सुद्धा मोर्चा काढून आम्ही दाखल केला आता याच्यावर गुन्हा दाखल झाला तर याच्यावर पाळत ठेवायची ज्या ज्या भैयाच्या जवळचे लोक आहेत ज्यांना ज्यांना भैयांनी मोठं केलं ते आपल्या सर्वांचं कर्तव्य ज्यांच्या ज्यांच्या मार्ग भैया उभे राहिले त्या सर्वांचं कर्तव्य हे जर भैयाच्या विरोधात कुणी बोलत असेल तर फक्त उठाव दांडे आणि बघाव दांडे करत बसण्यापेक्षा पहिले दांडा उचलाय कारण त्या जागेत टाकायचं त्याने आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे नुसतं बोलून होणार नाही आपल्याला एक करावं लागल कारण आपण जेव्हा इंग्रजांना आकारलं ना ते चरका चाकून चरका चालून आकारलं नाही इथं भगतसिंग सारख्या माणसाला जन्म घ्यावा लागला जेव्हा संसदमध्ये बंब फेकला संसदेत बंब फेकल्यानंतर त्यांना ते कळालं का आता हे भारतातला हिंदू जागरूक झाला आहे कुठलंही राज्य असू कुठलाही देश असू जर ताब्यात घ्यायचं असं ना आपण एवढे तो गोळे पूर्ण रशिया असेल इस्रायल असेल या सर्वांनी जे तो हत्यार मिसाईल जमा केली एक चलका चालवण्यासाठी मनी केली यांना माहिती आहे जर कुठला देश आपल्यावर चालून आला कुठलाही धर्म आपल्यावर चालून आला तर याच्यासाठी युद्ध करावं लागतं आणि हे युद्ध आपल्याला भगवान श्रीकृष्णाने शिकवले तरी सुद्धा आपण विसरत चाललोय आपल्याला यांच्याशी लढण्यासाठी फक्त दांडा नाही फक्त दांडा ना इथं महिला आहे म्हणून मला काही भाषा वापरता येत नाही पण आपल्याला यांच्याशी संघर्ष करायच्या वेळेस आता ज्याला सर्व लोक बोलतात सर्व धर्म समभव सर्व धर्म समभाव कधी होईल माहिती आहे का आमच्या जेवढ्या पुरी तुम्ही पळून लग्न केल्या तेवढ्या पुरी आमच्या मराठा समाजाला मुली भेटत नाहीये तेवढ्या पोरी तुमच्या आमच्या मुलाला द्या तवा होईल सर्व धर्म धर्मसमभो आमच्या गायीचे कतली बंद करा तो होतो सर्व धर्म समभोव सर्व धर्म समभव काय म्हणजे आम्ही भगवी टोपी घातली का आम्ही जातीवादी आणि तो गोल टाफी वाप गोल टोपी घालून गावागावात रस्त्या रस्त्या डोंगावर करतात ते चालतं तेव्हा तुम्ही कट्टर नाही पण आम्ही बघू टोपी घातली तर आम्ही झालो कट्टर आणि आम्ही कट्टर आहोत तीनशे सत्तर जेव्हा कायदा रद्द केला ना छोट्या छोट्या गोष्टी तीनशे सत्तर जेव्हा कायदा रद्द केला तर त्या कामिर मध्ये पाच लाख आमचे वाल्मिक समाजाचे लोक होते पाच लाख वाल्मिक समाजाचे लोक होते त्या वाल्मिक समाजाच्या लोकांना पाच लाख लोकांना जर त्यांनी डिग्रीतून शिक्षण घेऊन पीएचडी जरी केली तरी तरी पाच लाख लोकांनी फक्त झाडू मारायची असा तो कायदा होता म्हणून आम्ही मोदी साहेबांच्या मागे की आमच्या पाच लाख त्या काश्मीरमधल्या वाल्मिक समाजाला न्याय मोदी साहेबांनी दिला पाच लाख म्हणता कशाला ते फक्त त्यांची घाण उचलायची असा तिथं कायदा होता तीनशे सत्तरमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत तिथल्या पाकिस्तान तीनशे सत्तर जेव्हा रद्द व्हायच्या पहिले तिथं काश्मीरच्या ज्या मुली आहेत काश्मीरमधल्या ज्या मुली आहेत त्या मुलींना जर भारतात भारता हो भारता काश्मीर भारतात आहे ते मानत नव्हते भारतातल्या कुठल्याही नागरिक सोबत लग्न केलं तर काश्मीरमधलं त्या मुलीचं नागरिक तत्व रद्द व्हायचं हो तिचं नागरिक तत्व रद्द व्हायचं आणि तीच मुलगी जर एखाद्या पाकिस्तानी लांड्याशी लग्न केलं तर तिचं नागरिक तत्व रद्द नव्हतं उलट त्या पाकिस्तानीला काश्मीरचं नागरिक तत्व भेटवायचं मग असे कायदे जेव्हा पास झाले तेव्हा पण हिंदू चुकला तेव्हा पण हिंदू आपला सरकारच्या समर्थनमध्ये रस्त्यावर आला नाही ही आपली चूक आहे अनेक कायदे जेव्हा आपले पास होतात या महाराष्ट्रामध्ये तर हिंदू पूर्णपणे जागृत आहे आणि खास करून पश्चिम महाराष्ट्र मध्ये एकशे आठ पेक्षा मोर्चे आपण इथं पश्चिम काढले फक्त आणि फक्त लव जिहाद याच्या याच्यापैकी दोन तीन आमदारच फक्त लव जिहाद कायदा करा म्हणायचे आणि त्या दोनशे अठ्याऐंशी पैकी मला तरी वाटतं पंच्याऐंशी टक्के आपले हिंदू आमदार असतील आणि ह्या सर्वांमध्ये दोन तीन आमदार जेव्हा बिल आणायचे काय पास करा तर हा झरामी ज्यांनी वारकऱ्यांचा विरोध केला तो आदमी लांडा विरोध करायचा हाच हा विरोध करायचा तो एक शेख आहे तो विरोध करायचा पण ह्यांना पाहून आपले बाकीचे आमदार जागृत होत नव्हते कारण कुठंतरी यांना असं वाटत होतं का आपण सर्व धर्म पाळू आणि हे मुस्लिम समाज आपल्याला मतदान करल पण त्यांनी लोकसभेत विधानसभेमध्ये दाखवून दिलं का आम्ही फक्त धर्माच्या बाजूने उभे राहू आणि इतके मोर्चे निघून सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा पास झाला आणि आता मागं सांगितलंय कायदा पास होईल परत संग्राम बयाला सांगू आपण गोपीचंद दादाना सांगू राणे साहेबांचा आता मांडू नाही शकत विषय मंत्री झाले सुजयदादा त्यांच्या माध्यमातून सांगतील का कायदा इथं झाला पाहिजे राजस्थानमध्ये कायदा झाला राजस्थानमध्ये कुठलाही एकही मोर्चा निघला नाही एम पीमध्ये कायदा झाला कुठलाही एकही मोर्चा निघला नाही मध्ये कायदा झाला एकही मोर्चा निघला नाही पण ह्या महाराष्ट्रामध्ये कर्नाटकमध्ये पण झाला कर्नाटक पण कायदा झाला पण मोर्चा एकही निघला नाही पण तिथे कायदे पास झाले पण इथल्या हिंदूंनी कायदे करा म्हणून मोर्चे काढले आणि मोर्चे काही साधे सुद्धा नव्हते पन्नास हजार प्लस लोक मोर्चाला यायचे पन्नास हजार प्लस तरी सुद्धा आमच्यावर कायदे अजून आपले कायदे तयार झाले नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये गो हत्या कायदा तयार केला पण गो हत्याचा कायदा तयार करून आपल्या पहिले भारतामधले एक महाराष्ट्र असं आहे का जिथं गाईला राजमातेचा दर्जा दिला पण त्या राजमातेचा दर्जा दिला असताना सुद्धा ह्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कथली होत आहे प्रशासन सर्वात जास्त जबाबदारी प्रशासनाने जर विचार केला प्रशासनाने जर विचार केला तर एक बोकडा सुद्धा कोणी कापू शकत नाही गायतले लांबे बोकड सुद्धा कापू शकत नाही पण प्रशासन पूर्णपणे राजकीय लोकांच्या दबावाखाली आहे इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या सुप्रीम कोर्टचे गाईडलाईन आहे का रस्त्याच्या मध्ये कुठलेही धर्मस्थळ ठेवायचे नाही मी हिंदूचेच नाही म्हणत मुस्लिमचे असू ख्रिश्चनचे असो कुणाची असू असा कायदा असताना ह्या नगर शहरामध्ये कोणते कोणते हाजी उजी कोण कोण आणले मधी मध्ये बसून ठेवले यांच्यामुळे रस्ते पॅग होतात आणि तिथल्या आयुक्ताला सहा एक सहा जानेवारीला त्याला निवेदन दिलंय का हे थडगे काढ सगळे रस्त्याच्या मधले जे तुझ्या नियमक ते तरी काढ तरी त्यांनी काढलं नाही आणि अरे हिंदुत्वादी आमदारला तो खाली बसतो त्याला सांगतो काढत थडगे काढत नाही सरकार हिंदुत्वादी सांगून सुद्धा थडगे काढत नाही आणि नाही रस्त्याच्या मध्ये परवानगी नाहीये ते थडगे तिथं राहून देतात काल मध्ये आम्ही भैयाने आम्ही मोर्चा केला पोलिसांना सांगितलं तिथं भगवा धोद लावलेला आहे कोणत्या लांड्यांच्या एखाद्या मंदिरावर मला सांगायचं कळस आहे त्या जवखेडच्या आमच्या कानवाच्या मंदिरावर कळस आहे त्या कळसवर भगवा झेंडा लावल्यानंतर अर्धा तास होत नाही आमदार पुढे जातात ते झेंडा काढून घेतात म्हणजे कुठलीच भीती राहिलेली तुम्ही हिंदूचे मंदिर आहे हिंदूचे कागदपत्र त्या हिंदू मधल्या बारा लोकांना तिथं बंदी घालली जाते रात्रीतून दादा रात्रीतून तिथं एक वाजता नोटीस येते का तुमच्यातले बारा हे जे पूजा करतात त्यांनी त्या ते मंदिरावर जायचे नाही हा आदेश कोण देतो त्या बारा लोक जे पूजा करतात त्यांनी मंदिरावर जायचे नाही पण जे प्रतिवादी लोक आहेत सर्वांना तिथं जाण्याला परवानगी आहे हा वक पुढे म्हणजे हिंदूचं मंदिर अरे जेव्हा तुम्हाला एवढंच हिंदूचे मंदिर वर पूजा करायला यायचा पुळका आहे ते हिंदू हा ना रीस सर आमच्याकडे महाराज लोक आहे तुमचं तुमचं जे काही विधी असेल ते करू या हिंदू हा एक नाही असा आपल्या राऊरी मध्ये गोवा मध्ये हिंदूचं मंदिर कानोबाच अरे ते कानवाला हजरत उर्फ रमजान शाबाबा करून टाकलं हजरत उर्फ रमजान मठांच्या यांनी ज्या म्हणजे हे इतके अपवित्र आहे त्याच्या परिसरमध्ये सुद्धा या मंदिराची येऊन गेलेली पाहिजे त्या ठिकाणी लोक येतात अरे एक कवर आता सरकार आपले काहीतरी ठोस कायदे करायला पाहिजे आणि या लोकांना बंदी घातली पाहिजे एवढ्या मंदिरं आपले अव एक नाही ना अनेक मंदिरावर ता, ताबे आता चालू आहे आपलं मिनी नाताचं काढायचं सभेच्या टायमाला चालू होतं कागदपत्र भेटत नव्हते पण आपल्याला आता सर्वांना मिनीनाथ गडासाठी काम करायचंय आता सगळे मंदिर चालू केले आता मिनीनाथ गडावर पण तो फक्त मोर्चा काढायचा नाही असाच हिंदू समाज भगवान जमवायचा आणि तिथं घुसायचा निवेदनदा भीक मागणं बंद करायचे पूर्णपणे हे निवेदन देणं आणि सरकारकडून मागणी करणं सरकार त्याच्या हिशोबाने काम करते म्हणून ते हिंदू वर्ष गुन्हे थांबले माझ्यावर दोन दोन तीन तीन, तीन महिन्याला तडीपार ऑर्डर मोर्चा चालू होतं सरकार आली थोडं शांत आहे तुम्ही काम करा सरकार मागे अरे आपल्या मागे बोलणारे लोक आहेत का सांगतील तिथे काय हिंदुत्वाचं काम करतात तर आपण सर्वांनी हे करायलाच पाहिजे जर यांचा इतिहास पाहिला लोकसभेचा परत एकदा हे प्रत येतो चौधरी किती लोकांना माहिती आहे आदिरंदन चौधरी कोलकात्याचा खासदार होता एकोणावीसशे नव्याण्णव पासून खासदार होता एकोणावीसशे नव्याण्णव पासून तो खासदार होता काँग्रेसकडून आता लोकसभेला त्याच्या विरुद्ध मध्ये गुजरात मधला इसू पठान क्रिकेटर विरोधात उभा केला आणि त्याचा पूर्ण आयुष्य जर त्यांनी लोकसभेमध्ये कुठलेही बिल पास करायला आणले असेल ते हिंदू विरोधी आणले असेल हिंदूच्या विरोधात आणले त्या असंजन चौधरीला एक लाख मतांनी त्या बंगालच्या लोकांनी फाडून टाकलं ज्यांनी पूर्ण आयुष्य मुसलमानला प्रोटेक्ट करण्यासाठी घातलं त्याला ला एक लाख मतांनी त्यांनी पाडून टाकलं का बरं कारण समोरचा आलेला मुसलमान त्याच्या विरोधात उभा होता असं यांच्या इथे असे हे आपले कधीच होणार नाही जी भैयानी भूमिका घेतलेली आहे आपल्या इथले पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्रातल्या आमदारांनी ही भूमिका घेतली पाहिजे आणि हिंदू लोकांनी तुम्हाला मतातून दाखवून दिलंय का हिंदू तुम्हाला मतदान करतोय आता तुमच्या लोकांचं आमदारांचं कर्तव्य आहे का तुम्ही हिंदूच्या बाजूने उभं राहून मतदान केलं पाहिजे अहो मला जसं बापूने आता उल्लेख केला अरे मी मतदान सुद्धा कधी केलं नाही मशीन पाहिलं नाही कधी लोकांनी मतदान केलं फक्त हिंदुत्व हजार मतदान म्हणता कशाला फक्त आणि फक्त सांगितलं मी मतदान सुद्धा नाही केलं मला अठ्ठेचाळीस हजार लोकांनी फक्त आणि फक्त एका गोष्टीसाठी हो मतदान केलं हिंदुत्वासाठी आणि आपण सर्वांनी जर सर... सगळ्या हिंदुत्वादी लोकांना मतदान केलं का आज आपण भैया हिंदुत्वासाठी काम करायला लागले तर आज सगळा समाज त्यांच्या मागे उभा झाला तसंच आपल्याला प्रत्येक आमदार नगरसेवक प्रत्येकाला सवय लावायची आहे का तुम्ही हिंदुत्वाचं काम केलं तर आम्ही तुमच्या सोबत उभे राहू पुऱ्या प्रचारमध्ये आम्हाला गुंड म्हणून सांगितलं गुंड का हा गुंड आहे हा जर निवडून आला तर त्रास देईल पण ह्या गुंडाला अठ्ठेचाळीस हजार लोकांनी भगव्या टोप्या आणि रॅली काढून मतदान केलं फक्त आणि फक्त हिंदुत्वाचं काम करतो म्हणून आणि हिंदुत्वाचं काम काय करतो माहितीये का माझ्या आया बहिणी मी ज्याला आया बहिणी मानतो त्याला जर कोणी जियाती घेऊन जात असेल मी शंडासारखं घरात बसल्यापेक्षा मर्दासारखं येऊन रस्त्यावर लढलो ते ओढून गुंड व्हायलाच पाहिजे जर आपल्या आया बहिणीचं कोणी आया बहिणीवर वाकडे नजर टाकत असेल तर फक्त दांडाने तर तलवारी नाही गोळ्या घालायला पाहिजे आणि आपला अधिकारी बाळासाहेब ठाकरेंनी एकोणाशे त्र्याण्णव चा जेव्हा ब्लॅश झाला हिंदू घरातून बाहेर निघत नव्हते हिंदू घरातून बाहेर निघत ब्लॅश झाला आणि एक सभा घेतली त्या सभेमध्ये जमलेल्या लोकांच्या अंगावर बांगड्या फेकले बांगड्या फेकल्या फेकल्या हिंदू असा जागृत झाला का त्या त्र्याण्णव ब्लॅकच्या नंतर जेवढे लोक आपले मेल, मेले मेले नसतील तेवढ्या नाड्यांना घरात घुसून घुसून गु मारलं त्र्याण्णव पासून ब्लॅकची जर संख्या पाहिली दोन हजार सात दोन हजार आठ दोन हजार दहा दोन हजार बारा या प्रत्येक ब्लास्टमध्ये एकही पाकिस्तानी नाहीये फक्त मुंबई हल्ल्यामध्ये कसा पाकिस्तानी होता बाकी इतर जेवढे बुलन झाले त्या प्रत्येक बम मध्ये इथलंच महाराष्ट्रातला हिंदू आहे मुसलमानी प्रत्येक प्रत्येक मध्ये कारण हे देशासाठी कधीही उभे नव्हते आणि कधीही उभे राहणार नाही आणि आत्ता जर आपण जर बघितलं तर आताही पुढं बनला झाला तरी हे त्याचं समर्थन करतील त्याचा विरोध करणार नाही यांची जात तशी आहे हे देशाचे जर पार्टेशन ऑफ इंडिया जर पाहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची यांचा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्टेशन ऑफ इंडियामध्ये लिहिलेलं आहे आपण सर्व हिंदू ज्यांना ज्यांना वाचनाचा शोक आहे त्यांनी पार्टेशन ऑफ इंडिया एकदा वाचायला पाहिजे काय इस्लाम धर्म काय त्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय आपण सर्व इथं मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी सर्वांचा पहिले तर आभार मानतो आपण सर्वांनी जसं लोकसभेला काम केलं विधानसभेला जसं काम केलं ला। आता आहे नगरपालिका आहे आपले हिंदू लोक यांची चाटुगिरी का करता मतासाठी तर प्रत्येक वार्डातल्या नगरसेवक पासून हिंदुत्वाचं काम केलं तर मतदान करू नाही तर मतदान कुणालाही करायचं नाही ही जोपर्यंत आपण शपथ घेत नाही हे सुधारणार नाही आपल्याला हिंदू हितामध्ये मतदान करायचे यांचे किती निघून द्या लोकसंख्येमध्ये आपण एक नंबरला आहे काय पंधरा वीस टक्के तर आणि ज्या वेळेस आपण सर्वांनी हिंदुत्वाचा एकदा झेंडा हातात घेतला तर हे स्वतः हिंदूला मतदान करतील कारण यांची सवय दोन चार सोडत आता भई महिने तो बोलत आह उनने मतदान नाही करे त्याला सांगायचं बाबा जा पहिले मतदान घडून आण मग माझ्याकडे कारण आपल्या आप महाराष्ट्रात सर्वात कमी ह्या मुसलमान लोकांनी मतदान केलंय आता खासदार आता हे अजितदादांकडे काही कमिटी गेली लोकसभेमध्ये अजितदादांचे मिसे त्यांना फक्त त्या बारामती मधल्या तीन बुथ वर आहे दोन हजार पाचशे एकसठ मध्ये फक्त तीन बुथ वर लीड आहे बाकी सर्व ह्याच्या माहिने कुठून मुसलमान एरिया मधून आता कुणी ऐकलं होतं का कधी यांना उलट बोल आजी दादा सगळीकडे जातात ईदला जातात सगळीकडे जातात ना पण त्यांना सुद्धा या मतदान केलं अरे पण सांगता ना आरे तर सांगू पण ते जातात ना सगळीकडे जातात पण त्यांना सुद्धा त्यांनी नाही केलं सांगायचं तात्पर्य आणि तो आजी दादांचा एक व्हिडिओ काय बोलणार नाही ही छत्रपती शिवाजी महाराजांची नीती आहे छत्रपती शिवाजी महाराजांना लोक म्हणतात शिवाजी महाराजांकडं मावळे होते हे सगळे फेक न्यूज आहे छत्रपती शिवाजी महाराजांकडे मुस्लिम वकील होते कारण त्यावेळेसचे जे मोगल लँडे होते ते काय करायचे आपला वकील जर त्यांच्याकडे काही मेसेज घेऊन गेला तर त्याचा मुडक दाखवायचे शिवाजी महाराजांनी तवारी आणि त्यांचा अभ्यास पाहिजे आला तर ठिकाण गेला तरी ठीक अशी नीती होती आणि ती नीती आपण वापरायला पाहिजे छत्रपती शिवाजी आणि त्या माणसाला सुद्धा सेक्युलर केलं छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा सेक्युलर करतात म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे तर आपण सर्व इथे मोठ्या संख्येने जमला त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि भरुणामध्ये मा आपले लोकप्रिय खासदार सुजितदा विखे हे आमचे काय खासदार आहे ते सुद्धा या सभेला आले त्यांचं मनापासून आभार मानतो भैया तसे त्यांचे मित्र आहे संग्राम बापू इथं आले त्यांचाही मनापासून आभार मानतो पालवे साहेब आले पालवे महाराज आले त्यांचाही मनापासून आभार मानतो रंजन साहेब आमचे संभाजीनगरचे मित्र ते आले त्यांचाही आभार मानतो आणि आपल्या आरती ना